काय भारी गाणं होतं बघ.
कोणता वा?
आता त्या कर्री निव माय.
ए, आता तर बाई करी येऊन येवा माय. असं होतं का ते?
तू तर म्हणे मग कसं होतं?
कोरोना लायसन उनी व माय.
कोरोना लायसन म्हटला कर्री निव माय.
हा. हा, करी येऊन येवा माय.
मग ते ऐकायला गेलो नाव नालायक म्हणे.
नालायक कोणी करते. ए बेशरम,
ओ बेसन खावरी, तू चावट, तू मूर्ख,
ए चावट, ए मूर्ख, ए माझ्या नवऱ्याची बायको.
तरसोदवाली मंडळी असेल त्यांनी स्टेज जवळ यायचं आहे. सुपारी देणारी मंडळी तरसोद.
नालायक म्हणे.
नालायक एक नंबरची नालायक, बेशरम, बेशरम, चावट, मूर्ख, ए माझ्या नवऱ्याची बायको.
तू नालायक आहे, बेशरम, चावट, मूर्ख. ओ तू म्हणे बायको.
ए नालायक कुणीकडची.
काय झालं का?
अगं तू बाई मी बाई, आपल्या दोघांचा टाळा बसन का?
हा हा ग बाई, तू बाई मी टाळा बसणार नाही.
आणि मग तुला बी डोकं.
तुला डोकं, मला पण डोकं.
हा
तुला हात, मला बारीक पट्टक हात.
हा
तुला पाय, मला बी पाय.
हा.
तुला तेल, मला हे.
ए तुला तेल मला हे काय?
तुला नवारी साडी मला सवारी पातळ.
सावळा नाही साडे पाताळाचा विशेष काढ ना.
ते सांगते ना मग येडी.
नालायक, दिवसाचे 12 वाजले, आता मी घरामध्ये काय करत होतीस का?
अगं येडी, माझ्या नवऱ्याचं उठलं होतं, मी दाबीत होती.
काय उठलं आणि काय दाबीत होती?
डोकं नाव डोकं डोकं दाबत होती ना.
नालायक कोणीकडची.
नालायक म्हणे.
ए मावशे, आज वार कोणता?
ओ गुरुवार या मोतीराम भावना
बाजार. ए मावशी, अगं मथुरीचा, मथुरा भावना नाही.
मथुरेचा चला चहा येऊ द्या.
दिली बाई चहा, तो चहा चालला.
पिली बाई चहा बी चांगली ना.
मग
मग काय झालं ग?
अगं मावशे, दिवसाचे 12 वाजले, आतापर्यंत घरामध्ये काय करत होतीस?
ओ अगं येडी, तुला काय सांगू?
काय वेळ सांगितलं, आज वार गुरुवार, बाजार मथुरीचा, मग तुला मथुरीच्या बाजारला यायचं नाही का?
हा अगे मी रात्री 4 वाजता उठली.
हा हा हा.
उठली बाया, हातामध्ये पाण्याची बादली घेतली आणि म्हशी कोडा बसून गेली.
मग
अचंबा झाला.
हा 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 हा
एक पाय घरात एक पाय दारात. लाईट गेली, अंधार पडला, तरी पण म्हशी खाली बसून गेली.
हा हा हा
म्हणजे माझं दूध तर काढायचंय, बाजारला जायचंय. मार पाणी पासाड म्हैस, मार पाणी पासाड म्हैस.
हा. मार पाणी. मग दूध तो काय नाही गेला.
म्हैस काय पाशी ना, दूध काही नाही घेना.
मग तू काय केलं?
म्हटलं बाय म्हशीला का नाही 4-4 थन असतात.
हा हा.
माझ्या हातामध्ये कोण यायचा.
तू काय केलं?
घरामध्ये गेली, कंदील लावून आणला, असं डोकून पाहिलं, ते म्हैस नव्हती, तो येला होता.
हा हा हा. मग ए नालायक, तुला येल्या तर म्हशीत काही फरक वाटला नाही का ग?
अगं मी ते पाणी मारायची ना, तो हेला डान्स करायचा, टिक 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 टिक.
तो येला असता तो डान्सच करेल ना. म्हैस राहिली असते, म्हैसनी दूध दिलं असतं.
हा
तो येल्याला पाणी पाजू राहिली काय मावशी?
अंधारामध्ये दिसते का मला?
अंधारात दिसलं नाही म्हणे. नालायक कोणीकडची.
नालायक म्हणे.
विचार एक एक पोरीला काय काय घेतलं म्हणून.
चला एक नंबर.
नमस्कार मावशी.
नमस्कार नमस्कार. शिंगार झाला बेटा.
मावशी, मी आज विकायला घेतलं ताक.
ओ ताक पाक.
माझं म्हणे पाक. तू आहे ना मावशी, त्या बाबा खाली जाऊन बघ.
आ कोणता बाबा?
तो बाबा तो.
हा बसलेला बाबा.
हा.
ओ येडी, त्या म्हणा परका आहेत का?
हो. मग कोण आहे?
ते म्हणा जुनं गिराईक आहे ना. जा बाजार मेसू 4 वाजता.
ए, कशाला ग?
शेण पुन्हा व तुला शिंगार.
असं बोल ना मग. शिंगार, पायात पैंजण, हातात बांगड्या, ओठाला लाली, डोळ्यात काजळ,
हा पैजन, बांगड्या, लाली, काजळ. काय नाव आहे का?
रसगुल्ला.
रसगुल्ला.
हो.
माझी मी साडी पाहण्या किती छान आहे.
मावशी, तुझी साडी लई चपार आहे ग.
हो लय चपर आहे.
काय त्या साडीचं नाव?
तुझ्या साडीचं नाव काय आहे? काय नाव आहे?
रसगुल्ला.
माझ्या बाई साडीचं नाव आहे एकच कुल्ला.
काय? ए, एका साडी झाली का?
मग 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 लांब लांब बोलते ती.
चालली बाजारी.
2 नंबर.
नमस्कार मावशीबाई.
लाव कांदे कापणे इथं.
अगं मावशी म्हटले बाई.
अगं मावशी म्हणना मावशी.
अगं मावशीच म्हणले.
जरा शिंगार.
मला विचारलं आता सांगू
तुला विचारलं नाही, यांना घरी जाऊ दे मग सांगत बस.
ए मावशी, माझ्या हाताकडे लक्ष दे.
हा सांग ना.
मी घेतले 2 लोण्याचे गोळे ग.
लोण्याचे गोडे सांभाळून ठेव.
हा
हे गर्दी उठली ना दाबून टाकतीन, फुटून जातीन गोडे.
हा. ए शिंगार, पायात पैंजण, हातात बांगड्या, ओठाला लाली आणि कपाळी कुंकू नवऱ्याच्या नावाचं.
शिंगार, पैजन, बांगड्या, लाली. तू नवऱ्याचं नाव लावते,
तू कुणाच्या नावाचं लावती ग?
माझ्या पुतण्याचं नावाचं लावते.
ए अगं पुतण्याच्या नावाचं कोणी कुंकू लावतं का?
अगं माझा नवरा मरून गेला, एकच पुतण्या आहे, तो पंढरपूरला जातो आणि तिकडे बुक्का आणि कुकू घेऊन येतो.
हा हा
मी ते लावून घेते, मला समजतो माझा नवरा आहे.
हा. गळ्यामध्ये बघ एक दाणी घातली.
छे, तुम्ही आताच्या मुली एक एक दाणी घालता, आम्ही जुन्या म्हाताऱ्या तीन तीन दाणी घालायच्या बाई.
हा. आणि तू? ए मावशी, अगं मी एवढ्याची एवढी झाले पण हा तीन दाणी दागिना पाहिला बी नाही, घातला बी नाही, वापरला बी नाही, मला माहिती बी नाही बाया.
काय पाहिला बी नाही, घातला बी नाही, वापरला बी नाही.
नाही नाही, मला माहितीच नाही, त्या डोळ्याने पाहिला नाही माझ्या.
काय चाटा मारते तू?
नाही ग,
वापरलाय, तुला आठवण पडून गेली.
नाही, मला नाही माहिती.
इकडला गोल म्हणे, इकडला गोल म्हणे, मंदी लांबडा म्हणे,
सोन्याचा सोन्याचा लांबडा म्हणी, त्याला कोऱ्या कुरडोरला म्हणतात नवऱ्याच्या नावाचं.
दोरलं तेच मोरलं.
ए साडी बघ, माझ्या साडीचं नाव धुमधडाका.
काय नाव आहे का? काय नाव आहे? धुमधडाका.
हा.
माझ्या मिसाळीचं नाव आहे ना.
अगं बाई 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 बाई, काय साडी आहे ग तुझी.
किती छान आहे बाई. मग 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 मग
हे बघ, इथं फुल, इथं फुल, इथं फुल. ए हात व्यवस्थित कर.
अरे वा साडी लांबडा. हा त्या साडीचं नाव काय आहे?
धुमधडाका.
माझ्या साडीचं नाव आहे ना मरी मायना तडाखा.
काय आहे हे? तुझ्या साडीचं नाव झालं का ग?
मग
ए मावशी, झाली माझी तयारी, चालले बाजारी.
बोल. 3 नंबर. हा होना जळगावना पैलवान. झुकेंगा नाही साला.
खरं सांग मला विचारलं,
तुला विचारलं,
खरं सांग मला विचारलं,
तुला विचारलं.
खरं सांग मला.